बघा जरांगे पाटील यांचे जे जेव्हा उपोषण सोडवलं तेव्हा सरकारने त्यांना एक महिन्याचा अवधी मागितला होता तेरा जुलैच्या पूर्वी जर त्यांना ओबीसीमधून आरक्षण दिलं नाही तर ते म्हणाले की मी सगळे उमेदवार उभे करील आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये मराठा समाज आणि इतर समाजातसुद्धा त्यांनी उल्लेख केलेला आहे धनगर समाज असो बंजारा समाज असो एस सी एस टी किंवा मुस्लिम समाज यांना सोबत घेऊन मी राजकारणात उतरेल असंहीच त्यांचं म्हणणं आहे दुसरीकडे हाके जे लक्ष्मण हाके जे उपस्थाला बसले आहे त्यांचं म्हणणं आहे की ओबीसीला धक्का लागू नये आणि ओबीसीमधून आम्ही देता येणार नाही याच्यामध्ये योग्य तो तोडगा जर काढायचा झाला तर आपल्याला कर्पुरी ठाकूर फार्मलाचा विचार करायला पाहिजे त्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रात बाणट्या आयोगाने जो एम्पेरिकल डाटा मिळवलेला आहे त्यानुसार आपलं जे आरक्षण आहे सत्तावीस टक्केचं अठ्ठेचाळीस टक्केपर्यंत आपल्याला ओबीसीचं आरक्षण देता येईल आणि ते केल्यानंतर आपल्याला म मराठा कुणबीला वेग वेगळं आरक्षण देता येईल ज्याच्यामुळे धक्काही लागणार नाही आणि त्याच्यामुळे त्याच्यावर सरकारने आता खरं म्हणजे विचार करायला पाहिजे बर्पुरी कर ठाकूर फॉर्म्युला जर आपण लावला तर आपल्याला आरक्षण हे कायद्याने मी सांगतो की एम्पेरिकल डाटा आपल्याला मिळाल्यामुळे आपल्याला कायद्याने सत्तावीस टक्केचं आरक्षण जे आहे ओबीसीचं वाढवता येईल आणि त्यानंतर त्यांना अकोमोडेट करता येईल दुसरं असं आहे की मराठा कुणबी एकत्र एक हे सगळे आल्यामुळे की च आता जो भयभीत झालेला आहे तो ओबीसी समाज आहे कारण त्यांचं सामाजिक का आरक्षण तर केलंच गेलं शैक्षणिक आरक्षण केलंच गेलं नोकरीविषयक आरक्षण केलं परंतु राजकीय आरक्षणाला सुद्धा मोठा धक्का लेखलेला आहे तो धक्का धक्काजवळ काढायचा असेल तर आपल्याला परत कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलालाच आपल्याला पुढे आणावं लागेल आणि हे काम आपल्या सरकारचं आहे मान्य शरद पवार साहेबांनी जी भीती किंवा एक सांगितलं आहे की केंद्र सरकारने बग बगेची भूमिका घेऊ नये त्यांनी जर सकारात्मक काही का, का, निर्णय घेतले तर आम्ही त्यांच्या पाठीशी राहू असं मान्य शरद पवार साहेबांचं म्हणणं आहे माझं म्हणणं आहे असं आहे की केंद्र सरकारचं इन्वॉल्वमेंट येतच नाही याच्यामध्ये म्हणजे कायद्याने राज्य सरकारलाच अधिकार रा आहे ओबीसीबद्दल आरक्षण देण्याचे त्याच्यामुळे राज्य सरकारनेच निर्णय घेतला पाहिजे आणि राज्य सरकारने सकारात्मक जर जर निर्णय घेतला तर निश्चित मा, सर्व माध्यम शरद सर, पवार साहेब आणि विरोधी सुद्धा याच्यामध्ये मदत लागेल जेणेकरून हा जटिल प्रश्न आपण महाराष्ट्रातला सोडू शकू